श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दीप अमावश्या व्रत कथा तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला ना विनीत व गौरी अशी दोन मुले होती लहानपणीच दोघांनी असं ठरविले की गौरीला ज्या मुले होतील त्या तिने विनीतच्या मुलांना दु एव्या पुढे गौरीला तीन मुली व विनीतला तीन मुले झाली गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुना होते गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती परंतु विनीताचे दैव फिरल्याने तो दारिद्र्य झाला बाहु गरीब झाला झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची श्रीमंताच्या घरात केले नंतर सगुनेचा विचार करू लागले गौरीने आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुनेला वाईट वाटले तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले गौरी तिच्यावर संतापली परंतु तिने हे का सोडला नाही लग्न होऊन ती गरिबीतच संसार सांभाळू लागली। एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडीत जी गट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली अंगठी घेऊन घर सगुनेच्या घराच्या छपरावर येऊन बसली ती खाद्यवस्तू नाही असे तिथेच टाकून उडून गेली नंतर ती सगुनेला मिळाली ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले सगुनेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नये असा हुकुम काढा राजाने तसे केले मग शुक्रवारी सगुनीने सर्व घरभर दिवे लावले तिने उपवास केला राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मग शुक्रवारी सगुनीने सर्व घरभर दिवे लावले पुढच्या व वा मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या संवासन बाईंकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल त्याप्रमाणे त्यांनी केले अशा रीतीने फक्त लक्ष्मी यांच्या घरात राहिली व अवजचा घरातून निघून गेली या घटनेमुळे सगुनेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले राज्यातले लोक सगुनेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले अशी ही कथा दीप अमावशेसाठी सांगितलेली आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ